सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये तिघात लढत चालू आहे. त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडं दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याला पळतात पुरंदावडे माळशिरसकर आणि पड्याला पळतात पिसेवाडी खर. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलते नंद्या आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. वळवा मागा लगे 4 वळवायचं, मागा लगे 4 वळवा. गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी शिवराजित श्रीराम पालवे पुरंदावडे सदाशिवनगर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अमर तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या 4 लावून घ्या बापू. 4 मध्ये 1 ला संत बाळमामा प्रसन्न कुमारी समीक्षा रावसाहेब खोडे सदाशिवनगर, 2 ला वस्ताद माणिक बापू वाघमोडे माळशिरस, 3 ला संजय उगले सर उगलेवाडी, 4 वरती सुट्टी मेकर, सुट्टी मेकर काय पट्टीला चिकटून उभं राहायची गरज आहे का? थोडस फुटानं मागं सोडा, लेट सोडा पण थेट सोडा. चुकून या ठिकाणी पट्टीवरच्या पट्टीच्या पुढं पायाला निकाल कॅन्सल आहे, आपल्याला देखील माहिती आहे. वारंवार सांगून सुद्धा बैलगाडी मालक आपण आपल्या हाताने आपल्या गाडीचं नुकसान करताय आणि दुसरा बैलगाडी मालक आपण कुठं चुकतो हेच या ठिकाणी शोधायला थांबलाय.
हा, आम्ही सांगितलं ऐकलं नाही, हा सोड बसला तसा तवा मागं पडले. कारण माणसांना आता प्रेमाची भाषा कळत नाही, माणसांना हसडाची ढेकळाची भाषा कळायला लागली. कारण सुद्धा तसंच आहे, माणूस माणूस राहिला नाही. सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये तिघात लढत चालू आहे. त्यातला एक जण बाद झाला आणि तिकडं दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याला पळतात पुरंदावडे माळशिरसकर आणि पड्याला पळतात पिसेवाडी खर. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलते नंद्या आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व.